महाराष्ट्रातील कोणत्या आमदाराने किती भ्रष्टाचार केला आणि तो भ्रष्टाचार कोणता केला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील असा एकही नेता नाही आहे की त्याने महाराष्ट्रात येऊन तिचं आमदारकीचं पद असो किंवा खासदारकीचं पद असो त्यांनी भ्रष्टाचार केला नाही. असा एकही नेता नाही आहे की ज्यांनी भ्रष्टाचार केला नाही. महाराष्ट्रात असे भरपूर नेते आहे त्यांनी महाराष्ट्रात येऊन ज्यांचं ज्यांचं पद सांभाळून त्यांनी भ्रष्टाचार चालू केला होता. परंतु अशा नेत्यांचे नावं समोर आले आहे की त्यांनी खूप जास्त महाराष्ट्रात येऊन भ्रष्टाचार केला आहे. आपण अशाच नेत्यांबद्दल आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला स्पष्ट वस्तुनिष्ठ माहिती देईल. भ्रष्टाचाराची रक्कम फिक्स सांगता येत नाही, कारण न्यायालयीन प्रक्रियेत अंतिम सिद्ध न झालेल्या प्रकरणात रकमेच्या आकडेवारीत फरक पडू शकतो. आपण बघूयात महाराष्ट्रातील काही आमदार किंवा माजी आमदार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप किंवा गुन्हे दाखल झाले होते, त्यांची यादी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला नाव येतं ते म्हणजे अनिल देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहे. त्यांच्यावर आरोप झाला आहे 100 कोटींच्या वसुलीचे प्रकरण मुंबई बार व हॉटेल मालकांकडून पोलिसांकडून वसुली केली याचा आरोप त्यांच्यावर झाला आहे. त्यांची स्थिती ईडी व CBIने चौकशी, तुरुंगात 13 महिने, सध्या जामिनावर आहे. त्याचनंतर येतात म्हणजे छगन भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहे. त्यांच्यावर आरोप झालेला आहे महाराष्ट्र सदन घोटाळा 87 कोटींचा जमीन घोटाळा असल्याचं त्यांच्यावर आरोप आहे. त्यांची स्थिती अटक 2 वर्ष तुरुंगात, नंतर जामिनावर बाहेर पडले. त्याचनंतर येतात एकनाथ खडसे, भाजप नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते झाले. त्यांच्यावर आरोप आहे पुण्यातील भोसरी MIDC जमीन घोटाळा 63 कोटी रुपयांचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांची स्थिती ईडी चौकशी चालू आहे. त्याचनंतर येतात रवींद्र वायकर, शिवसेना पक्षाचे हे नेते आहे. आरोप मनपा फ्लॅट गैरव्यवहार प्रकरण, त्यांची स्थिती चौकशी चालू आहे. त्याचबरोबर येतात प्रसाद लाड, भाजपचे हे नेते आहे. त्यांच्यावर आरोप लागला आहे ईडी करून सुमारे 25 कोटींच्या व्यवहारात अनियमिततेचा संशय, त्यांची स्थिती त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर येतात रमेश कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे हे नेते आहेत. त्यांच्यावर आरोप लागला आहे कोऑपरेटिव्ह बँकेतील 141 कोटी रुपयांचा गैरव्यवहार, त्यांच्यावर हा आरोप लागलेला आहे. त्यांची स्थिती अटक 3 वर्ष तुरुंगात, जामिनावर बाहेर पडले आहे. त्याचबरोबर येतात तुकाराम मुंढे, अधिकारी आमदार नाहीत पण चर्चेत आले. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत, उलट त्यांनी इतरांचे भ्रष्टाचार उघड केले. त्याचनंतर येतात अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री काँग्रेस, त्यांच्यावर आरोप आहे आदर्श सोसायटी घोटाळा, फ्लॅट्स गैरवाटप, त्यांच्यावर हा आरोप लागलेला आहे. त्यांची स्थिती कोर्टात केस डिसमिस, आरोपातून मुक्त. त्याचबरोबर आहे जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, त्यांच्यावर आरोप लागला आहे सिंचन घोटाळा प्रकरणात चौकशी, त्यांची स्थिती आरोप सध्या न्यायालयात सिद्ध नाहीत. त्यानंतर येतात महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, 2022मध्ये मुख्यमंत्री पद सांभाळणारे शिवसेनेचे, त्यांच्यावर आरोप लागलेला आहे. ठाणे भूखंड व्यवहारात आरोप, परंतु थेट मोठा भ्रष्टाचार प्रकरण सिद्ध नाही. अशा प्रकारचे आपण महत्त्वाचे काही नेत्यांची नावं सांगितले आहे. कुठल्याही आमदाराने जातीय कारणामुळे भ्रष्टाचार केला असे नाही. भ्रष्टाचार म्हणजे सार्वजनिक निधींचा गैरवापर, परवानगी न घेता निधी वळवणे, वसुली करणे, जमीन घोटाळे करणे अशा स्वरूपांचा असतो. कोणत्याही बाबतीतही न्यायालयीन अंतिम निर्णय देईपर्यंत ते दोषी ठरत नाहीत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या घोटाळ्यांची यादी आपल्यासमोर आलेली आहे. आपण ती सर्व महाराष्ट्राच्या लोकांना सांगणार आहोत. त्यासाठी पुढचा व्हिडिओ जो येईल तो आपल्या त्याच यादी संदर्भात राहणार आहे. त्यासाठी तो व्हिडिओ देखील बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही कोणत्या आमदाराने किती घोटाळे केले, किती भ्रष्टाचार केले, त्यांच्यावर काय काय आरोप आहे. अजून देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी लोकांना जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.